तांबोशी परिसरात ओंकार हत्तीच्या उत्पातामुळे अनेक शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले आहे. या पार्श्वभूमीवर मिशन फॉर लोकलचे राजन कोरगावकर यांनी आपल्या पद्धतीने शेतकऱ्यांना आर्थिक मदत केली. यावेळी कोरगावकर आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी नुकसानग्रस्त भागाची पाहणी करून शेतकऱ्यांशी संवाद साधला.
माझे 4 माड आणि 1 केळी गेल्लेले आहा आनी गार्फाक माझ्या मातशे दुखापत जाल्लेली आहा.
आणि 10-12 कॉल लायले ते सगळे कॉल गेले.
कितके वर्सां?
8 वर्सां कॉल जाल्ले, कॉल गेल्ले सगळे बाबा.
मातशे हळद आनी चिबूड बी भेंडे बी उडोवन दिले.
7 वर्साचे कवाथे 8 गेले, 4 पोपळी गेले आनी 6 केळी गेले.
4 केळी मारले, हळद मारली आणि भेंडे मारले.
राष्ट्रीय दोन माझी मार्च 2 गेले आणि काय हे येयल्ले एग्रीकल्चर, तांकां हांवें त्याच्या पयलीं हे भायर करून धाडले. ते तेंच्यांनी सांगलें की ते दिता म्हणून सांगलें. आतां कितलीं वर्सां जालीं रोड जाल्यार आजून पर्यंत कांयच ना. दुसरें म्हटल्यार काल येयले तेन्ना ताका सांगलें शशी, तो म्हणपाक लागले कितें तुजें हें कार्ड आहा काय जालें किसान कार्ड. हांवें म्हटल्यार किसान कार्ड म्हाजे कडेन ना, तितली म्हाजी जागा ना, तर ना जावचें म्हणपाक लागलो. मागीर आतां हेचेर कशें कितें करपाचें?
आयज 5 तारीख ऑक्टोबराची आमी आयज उगवे गांवान येयले. ओमकार हत्ती हयसून गेल्यार सादारण एक 10-12 दीस जाले, पण ह्या 10-12 दिसान हयसर कोणच येवंक ना. पण आयज आमी प्रत्यक्ष पाहणी केली. खरें म्हणजे हाका सगळे श्रेय वयता ते आमचे तडफदार एक नेते उगव्या गांवांसून, तो आमचो शशी महाले. शशी महाल्यान म्हाज्या नजरेक हाडून दिले. तशेंच बाकीचे जे तांबोशाचो आमचो शैलेश आसलो तेणी, रुपेशाने, हेणी आमच्या नजरेक हाडून दिले आनी आमकांय दिसले खंय तरी खरें ती नुकसाणी कितें आहा ते नजर मारया, कित्याक तांबोशे आमी गेल्ले. दूख दिसता तुमचे भितरले आतां वचून येयलो, कितले लॉसेस जाले ते पळयला. भुरगे जेंच्यांनी काम केलां तांकां तेचे कश्ट खबर आसतले. पण हांव एक तुमकां सांगूंक सोदता सगळ्यांक, mission for local, mission for local म्हणजे एक आमचो स्वताचो पेडणेकार, एक आमी पेडणेकार म्हणजे सगळेच जाण त्यांच्या वतीन तुमचे काय तरी एक थोडोसो एक आर्थीक सहाय्य ते आमी तुमकां दिवपाचो प्रयत्न करतलेच, हे आमच्या वतीन, कित्याक आमी तामोशा गांवान केलेले आसात. पण सगळ्यात म्हत्वाचें कितें आसा न्ही, एग्रीकल्चर ऑफिसरान खाली येवन इतले लॉसेस एसेस करपा जाय आसले, ते तेंच्यांनी करूंक ना, ते आमी तेंच्या नजरेक हाडून दितले. तशेंच ह्या माध्यमा तर्फे हांव सांगूंक सोदता, स्पेशली सीएम रिलीफ फंडासून हेंकां लॉसेस दिवपाची खूब गरज आसा. एकट्याचे 10-15 माड अक्षरशः उद्ध्वस्त केलेले आसात ह्या ओमकार हत्तीन. सो म्हाका कितें सांगपाचें आसा, तुमी तुमची ही गाराणी आसा ती सांगात, ही मॅसेज आमच्या सीएमाक पावनी. हयसर मेजर इश्यू येयला की बऱ्याच जाणां कडेन कृषी कार्ड ना.
कृषी कार्ड ना आनी कृषी कार्ड आसल्यारच शेती करपाक जाय का, हो प्रश्न आसा. तरी सुद्दां लोक आपापल्या पोटासाठी कितें तरी कमर्शियल एक्टिविटी 2 रुपये दोन वस्तू विकून दोन घरा कडेन पयशे येवचे म्हणून करतात. सो हे कृषी कार्ड हो जर मॅन्डेटरी जर करता एग्रीकल्चर डिपार्टमेंट, तो करचो न्ही हे म्हाजी तेंच्या कडेन आग्रही मागणी आसा. कारण हेच्या सारख्या मनशाचे एक दोन कवाथे गेले आनी बाकीची शेती पिड्यार जाली, तेच्या कृषी कार्ड ना म्हणजे ताका लॉसेस दिवप ना काय? सो म्हाका दिसता हेचेर आमच्या सीएमान, ऑनरेबल सीएमान लक्ष घालून हे काम तांकां सगळ्यांक जे लॉसेस आसा ते दिवचे. बरोबर आसा काय ना? कित्याक ओनरशीप आसतलेच अशें ना, थोडे आपले घेतात, बाबा आपण ह्या 2 वर्सांक करता, 5 वर्सांक घेतात, अशे इश्यू आसतात. सो हेचेर लक्ष घालून म्हाका दिसता सीएमान स्पेशली पर्सनली इंट्रस्ट घेवन तांबोशे गांव तशेंच आमचे उगव्या गांवाच्या शेतकऱ्यांक लागीं घेवन तांचे एक्च्युअल लॉस जे जे कोण करतात तांकां दिवचे. तशेंच एग्रीकल्चर मिनिस्टराकय म्हाजी मागणी आसा, तुमी सगळे कागदोपत्री सगळे करतले आनी लॉसेस दितलेच ना, तेंची जी आसा त्रास तांकां जाल्यात, सकाळी 6 ते सांजचे, सकाळी 6 ते सांजचे 6 जायसर काम, 12 तास ते काम करतात शेतात, तांकां जर ह्या टायमार आमी हातभार लायना जाल्यार आमची काय किंमत, सरकाराचो काय आसतला? सो तुमकां आमी एक रिक्वेस्ट करता सीएमाक की प्लीज हेचेर स्पेशल लक्ष घालचें आनी जाता तितली मॅक्झिमम मदत ह्या रिलीफ सीएम रिलीफ फंडासून आमच्या शेतकऱ्यांक दिवची.
सार्वजनिक क्षेत्रात गेली जवळजवळ 30 वर्सां आमी काम करतो आणि ज्या पद्दतीन आमी जी कामां केली त्या हेतूर मी स्वता सांगा शकते आज ठामपणे, मी केव्हाच कोणाची अपेक्षा दवरूंक ना किंवा आयज सुद्दां जे आयज शेतकऱ्यांक नुकसान जाला हें म्हाका जेवाक तर म्हाका सादारण हय कोणी काही गोश्टी सांगलेले काय ना, पण मगे अशें कळ्ळें काय तर बहु खूपच काही कवाते कोणाचे आनी काय केळी, हळद, भेणे हे लॉस जातकच मी ताबडतोब राजन सराक फोन केला, अशें अशें जालें आहा, मिशन फॉर लोकल, तुमी हेचेर काय करूं शकतात? तर तेणी म्हाका पयल्या हेतून सांगला मी फाल्यांच येता आनी दीस नाका आनी काय आसा प्रोसिजर तो बघया, तेंचे ज्या स्पॉटार जावया आनी बघया आनी म्हाजे कडसून काय आसूं मी फूल ना पाकळी असं मी तुका एश्युरन्स दितय असं म्हाका ऑफिसान सांगला. त्या बरोबर मी ते आयज इले. दुसरो मेजर जो प्रश्न आहा तो शेतकऱ्यांचो. आज जे शेतकरी आहात हे उबे आसत आनी तेंच्यांनी आतां जी गाराणी मांडली, म्हाजो पयलो जो प्रश्न आहा, जेव्हा तर आमी एक कवातो लायतो तेका स्टार्ट पासून जो प्रोसेस आसता, पयलो तेका जो खड्डो मारप, तेच्या उपरांत कवातो लावप, विकत हाडून तो कवा तो लावप आणि थंयसून तेका एक आपण जो भुरगो पोसतू तशी मेहनत आसता तेका. इतक्या सादा न्हू तो आयज लायले 4 दिसान जाले हो प्रश्न ना. ते जे काय राबत थंय आणि जी मेहनत करतात तेका तोड ना असा माझा स्पष्ट मत हा. जवळजवळ 6 वर्साचे कवाथे गेले, 7 वर्साचे कवाथे गेले. आता हो शेतकरी हा, चंद्रा हा किंवा दीपक हा किंवा इतर हेंची आज जवळजवळ 65-70 वर्साचेर इले. आता परत जेव्हा ते उत्पन्न करतले तेव्हा हे लोक आसू शकत काय ना, हो मोठो गंभीर प्रश्न हा. तेव्हा मी जास्त न काय सांगता, ज्या काय नुकसान जाल्ला हा तर मी सीएमा कडेन मी ह्या माध्यमातून मागता तेणी तेचो जो फंड हा रिलीफ फंड तो फटाफट इश्यू करूचो. तेंचे पेपर बी न्हू थंय स्पॉटार तेंकां जी एक टीम करूची तेणी तेतूर जे घालूचे 10-12 लोक वचान पळय आणि जायत तितको फास्ट फंड रिलीफ करचो. पण त्याच्या आधी माझा म्हणणं हा, आमचे राजन कोरगांवकर मिशन फॉर लोकल हेंच्यांनी माझ्या मते सीएमा कडेन जर हेंचे पेपर घेवन जर स्वता मांडला जाल्यार म्हाका दिसता हो आनी प्रश्न बरो जातलो. कित्याक ते येतले आमी सांगतलो हो एका गॅप पडटली. म्हाज्या असा म्हणणें आज संड्या जायत तितको बेगीन तेंकां ही मदत मेळोवन दिवची. हय खंयचोय पॉलिटिकल किंवा त्या खातीर मी तेंकां हाडूंक ना, फक्त आतां इतके दीस जाले कोणच येयनात म्हण मी हेंकां साथ घातलो. ते आयज पावले, तेंच्यांनी आपल्या परीन जी काय तेंकां आर्थीक मदत आहा मी काय सांगू शकना तेंकां इतके दिया म्हणून. तेंचा लॉस खूब जाल्ला आहा आनी तितकी मदत ते दिवं शकना ना, तरी सुद्दां ते स्वखर्चान मिशन फॉर लोकल ह्या हेचेर तेंच्यांनी तेंकां मदत करची अशी म्हाजी तेंकां विनंती आहा. आनी फुडलो प्रोसेस तेंच्यांनी सुरू करून सीएमा कडेन बसान तेंकां मेळोवन दिवची अशी म्हाजी इच्छा आहा.